कालचा दिवस ग्लोबल एव्हिएशन वॉचर्ससाठी एकदम थरारक चेस सिक्वेन्स सारखा होता. प्रत्येक जण आकाशात एकाच गोष्टीचा शोध घेत होता. रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांचे फ्लाइंग क्रेमलिन दोन एकसारखे रशियन विमान भारताच्या दिशेने येत होते आणि दोन्ही अशा पद्धतीने लपंडाव खेळत होते की जगभरातील लोकांचं लक्ष त्यांच्यावर खिळलं होतं. कधी एका विमानाचा ट्रान्सपॉन्डर ऑन होई, त्यामुळे त्याचे अचूक लोकेशन दिसत होते, तर लगेच दुसऱ्याचा ऑफ होई, त्यामुळे क्षणात ते विमान गायब होई. थोड्या वेळाने दोन्ही विमानांची स्थिती बदलत होती. तब्बल साडेसहा तास चाललेला या लपंडावाने हजारो लोक हे विमान सतत ट्रॅक करत होते. पुतीन हे जगातील सर्वाधिक संरक्षित नेत्यांपैकी एक आहेत. त्यांच्या परदेश दौऱ्यामध्ये मल्टीलेअर सिक्युरिटी प्रोटोकॉल लागू असतो. यातील प्रमुख भाग म्हणजे डिकॉय एअरक्राफ्ट स्ट्रॅटजी. या स्ट्रॅटेजीचा उद्देश म्हणजे पुतीन कोणत्या विमानात आहेत हे जगाच्या नजरेपासून लपवणं आणि कोणत्याही परिस्थितीत त्यांच्या वास्तविक विमानाची ओळख शत्रूपर्यंत पोहोचू न देणं. गुरुवारी राष्ट्राध्यक्ष पुतीन यांचं I L ninety six three hundred P U हे विमान, याला फ्लाइंग क्रेमलिन म्हणतात, त्याच्या एकसारख्या क्लोन विमानासह अशा पद्धतीनं उडत होतं की खरं विमान कोणतं हे ओळखणं जवळजवळ अशक्य बनलं होतं. साडेसहा तास ही रहस्यमय उड्डाणं आकाशात सुरू होती. ही विमानं सुरक्षित एन्क्रिप्टेड कम्युनिकेशन सिस्टीम आणि अँटी मिसाईल तंत्रज्ञान, जास्त रेंज, उच्च पातळीचे इलेक्ट्रॉनिक प्रोटेक्शन आणि सिक्रेट कमांड सेंटर अशा प्रणालींनी सुसज्ज आहेत. त्यामुळे जगातील लोकांमध्ये या विमानांविषयी अधिक कुतूहल निर्माण झालं होतं. संध्याकाळी राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांचं विमान दिल्लीतील इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळावर उतरलं आणि अनेक तासांपासून चाललेला हा सस्पेन्स शेवटी संपला. रेड कार्पेट समोर जे विमान उतरलं तेव्हा स्पष्ट झालं की कोणत्या विमानात बसून व्लादिमीर पुतीन भारतात दाखल झालेत.